मालगाव सुभाषनगरमध्ये विकास कामांना सुरुवात. आमदार सुरेश खाडे व आमदार इद्रिस नायकवडी यांच्या प्रयत्नातून विविध कामांना मंजुरी. मालगाव येथील सुभाषनगर भागातील विकास कामांना गती मिळाली असून अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत अ गट संत रोहिदास मार्ग येथील दहा लाख रुपयांच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. आमदार सुरेशभाऊ खाडे व आमदार इद्रिस नायकवडी यांच्या विशेष प्रयत्नातून सुभाषनगर परिसरातील विविध विकास कामांना मंजुरी मिळाल्याने नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शिफारशीनुसार सुभाषनगर दलित वस्तीच्या विकासासाठी वीस लाख रुपयांचा प्रस्ताव मंजूर झाला आहे. तसेच आमदार इद्रिस नायकवडी यांच्या स्थानिक विकास निधीतून चिंतामणी कॉलनी येथे सभामंडपासाठी सतरा लाख, जाधव घर ते बेळगावी घर रस्त्यासाठी दहा लाख, लिंगायत समाज स्मशानभूमीसाठी दहा लाख, सार्वजनिक स्मशानभूमीसाठी पाच लाख आणि इतर सार्वजनिक सुविधांसाठी पाच लाख रुपयांची कामे मंजूर करण्यात आली आहेत. ही कामे मंजूर करून घेण्यासाठी भाजपचे विधानसभा क्षेत्रप्रमुख काकासाहेब अण्णा धामणे व राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे यांच्या नेतृत्वाखाली उपसरपंच तुषार खांडेकर, नरेंद्र परदेशी, जावेद मुल्ला, सुलेमान मुजावर यांनी सातत्याने पाठपुरावा केला. त्यामुळे सुभाषनगरमधील रखडलेली विकास कामे मार्गी लागली असून विशेषतः महिला वर्गामध्ये समाधानाची भावना दिसून येत आहे. दरम्यान जलजीवन मिशन अंतर्गत आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून सुभाषनगरमध्ये नवीन पाणीपुरवठा योजनेचे काम पूर्ण झाले आहे. सदर योजनेला विद्युत कनेक्शन देण्यासाठी विद्युत महामंडळाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्यात आली असून लवकरच योजना कार्यान्वित करण्याबाबत सकारात्मक निर्णय होण्याची शक्यता आहे. या विकास कामांच्या प्रारंभप्रसंगी माजी सभापती काकासाहेब अण्णा धामणे, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, सरपंच अनिताताई क्षीरसागर, उपसरपंच तुषार खांडेकर, ग्रामपंचायत सदस्य कीर्ती परदेशी, जावेद मुल्ला तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जवळजवळ पंचेचाळीस ते पन्नास वर्ष प्रतीक्षा केली आणि आज पहिल्यांदा या सुभाषनगरच्या एका रस्त्याचं उद्घाटन होत आहे. असं सर्व रस्त्यांचं उद्घाटन व्हावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
आता सात आठ कामं मंजूर आहेत तुमची प्रोसिजरमध्ये.
ओके, धन्यवाद.
कारण आम्ही महिलांनी बराच प्रयत्न केला आहे, पण आज सुरुवात झाली आणि ही सुरुवात अशीच राहावी. आमच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष न करता आता मालगावपैकी बऱ्यापैकी सुभाषनगरचा विकास व्हावा ही आमची सगळ्या महिलांची इच्छा आहे.
मालगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेमध्ये ज्या ज्या ठिकाणी मागासवर्गीय वस्त्या आहेत त्या ठिकाणच्या मागासवर्गीय वस्त्या नवीन बृहत आराखडा आपण तयार केला. या नवीन बृहत आराखड्यामध्ये सुभाषनगर अंतर्गत आपण सहा अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे ह्या सहा वस्त्या आपण नवीन ग्रामपंचायतीमार्फत समाज कल्याण विभाग जिल्हा परिषद यांच्याकडे पाठवला होता, त्याची मंजुरी आली.
इकडे या सगळेजण, पुढे या, चला पुढे या, पुढे या, पुढे या, या सगळे पुढं.
ही मंजुरी करत असताना आमचे नेते काकासाहेबांना धामणे असतील, आमचे महादेवदादा दबडे असतील, ग्रामपंचायत सदस्य निपोभैया असेल किंवा जावेद असेल, इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ह्या वस्त्या सुचवण्यासाठी मदत केली. त्या पद्धतीनं आम्ही त्या वस्त्या बृहत आराखड्यामध्ये घातल्या आणि त्या मंजूर करून घेतल्या.
हां, हॅलो.
सदर प्रत्येक वस्तीला शासन निर्णयाप्रमाणे एका वस्तीची लोकसंख्या तीनशेच्या वर असेल तर त्याला आपल्याला चाळीस लाख रुपये निधी हा पाच वर्षामध्ये उपलब्ध होत असतो.
होय, गेलं ती घरातच आहे. होय होय.
शासनानं असा नियम काढला की एखाद्या वस्तीला एकदा निधी दिला तर दुसऱ्या वर्षात दुसऱ्या वस्तीला निधी द्यायचा, असं शासनाने काही नियम केलेत. त्यामुळं आपण प्रत्येक वर्ष आर्थिक वर्षामध्ये प्रत्येक वस्तीमधील एकही रस्ता, एक एक रस्ता धरून आपण प्रत्येक भागातला विकास करायचा नियोजन आमचे नेते काकासाहेबांना धामणे यांनी केलेलं आहे. यासाठी आमदारांची शिफारस लागते. या कामासाठी माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी शिफारस केली होती, काकासाहेबांनी यांनी मदत केली. तसेच आमचे महादेव दबडे यांनी देखील इद्रिसभाईंच्याकडून आपली अ गटातील सुभाषनगर रोहिदास मार्गातील बोबडे सर असेल त्या ठिकाणच्या कामाचं देखील त्यांनी शिफारस केलेली आहे. दोन्ही आमदारांच्या वतीनं आपल्या भागामध्ये काही दिवसामध्ये सत्तर ते ऐंशी लाख रुपये मंजूर होतील, ते आता सध्या प्रोसेसमध्ये आहे. मालगावमध्ये देखील त्यांनी शिफारस केलेली आहे. सुभाषनगरमध्ये भाऊंनी आताच वीस लाखाची क गट चर्मकार समाज याचा प्रस्ताव मागवून घेतलेला आहे. रोहिदास मार्गचा प्रस्ताव मागवून घेतलेला आहे. काकासाहेब अण्णांचा फोन नागपूरमधून आला की हे प्रस्ताव तुम्ही तात्काळ मिरज पंचायत समितीला पोच करा आणि ते मंजूर होणार आहेत. तसेच महादेव दबडे यांनी देखील इद्रिस नायकवडी साहेबांच्या मागे लागून सुभाषनगरमधील स्मशानभूमी असेल, लिंगायत समाज स्मशानभूमी त्यासाठी असेल, सार्वजनिक स्मशानभूमी येथे लाईटची सुविधा करण्यासाठी, तसेच चिंतामणी कॉलनी येथे सभामंडप बांधकाम करण्यासाठी सतरा लाख रुपये असा विविध माध्यमातून आपल्याला या सुभाषनगरमध्ये आपण काम करीत आहोत. त्यासाठी आमचे किरण बंडगर सर असतील यांचं मार्गदर्शन आम्हाला सातत्य असतं. आणि आपण सर्व महिलांनी देखील आपल्या काही अडीअडचणी असतील आपण सांगत असता, बरोबर आहे, पण काही कालावधी लागत असतो, आपणही थोडा धीर धरावा. इथून पुढं आम्ही सर्वजण मिळून या सुभाषनगरचा जो काही कायापालट करता येईल, जे काही आम्हाला प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही प्रयत्न करू. तसेच तुमचा एक पाण्याचा प्रश्न आहे, त्या संदर्भात काकासाहेबांना मी असेल, आमदार साहेबांच्या भाऊंच्या सोबत आम्ही एम एस सी बीची मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगमध्ये काही चर्चा झालेल्या आहेत, चांगल्या समाधानकारक चर्चा झालेल्या आहेत. काही दिवसात त्यावरही तोडगा निघेल. आपलं आपली ज्या वेळेला गरज लागेल त्यावेळेला आपल्याला आम्ही सांगून त्यावेळेला आपणही आम्हाला सहकार्य करावं यावं अशा आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि सदरचं काम हे अनुसूचित जाती नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे, संत रोहिदास मार्ग अ गट चेतन कांबळे घर ते माने घर असं आपण दिलेलं आहे. याचं काम
ललित ललित कांबळे.
लतीश कांबळे ते मानेघर असं आपण दिलेलं आहे.
हम्म, लतीश.
सदरचं काम आज सुरुवात होत आहे. आपल्या सर्वांच्यामुळं आज हे काम चालू होत आहे. आपण असंच सर्वजण सहकार्य करावं असं मी आपणास विनंती करतो.